तर नमस्कार भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर आपल्या इंस्टाग्रामला कोणी फॉलो केले नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि टेलिग्रामला पण जॉईन व्हा. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तरी जर कोणाला अडचण वगैरे असेल तर त्यांनी आपल्या इंस्टाला मेसेज करू शकता. मी आज तुमच्यासाठी खास एक खतरनाक डिझाईन घेऊन आलो आहे, ती म्हणजे नामकरण सोहळ्याची. तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल भावांनो. ही तुम्हाला जे फाईल दिली आहे, या जे फाईलचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा 3 डॉटवर यायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर ओपन PLP file म्हणायचं आहे. नंतर इथं PLP हा ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर जी तुम्हाला फाईल दिली आहे ती ओपन करायची आहे. जिथे त्या तुम्ही फोल्डरमध्ये ठेवले आहे ते फोल्डर ओपन करायचं आहे. बघू शकता हा नामकरण सोहळ्याचे ओपन आणि ॲड असं म्हणायचं आहे. PL file हे अशी ओपन होईल बघा. झूम करून हे बघा, फुल म्हणजे फुल कडक दिलेले आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही सर्व चेंजेस करू शकता. तुम्हाला दाखवतो, हे प्रत्येक लेअर ही एडिटेबल आहे. तुम्हाला दाखवतो, पहिल्यापासून दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. ह्या सर्व लेअर आहेत ते आपण पहिल्यांदा हाईड करून घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला समजेल. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. हे बघू शकता, हा तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेला आहे. त्यानंतर हे सस्नेह निमंत्रण हे बघू शकता. प्रत्येक तुम्ही लेअर हे ओपन करायचे. हे नामकरण सोहळा, ह्यासाठी नामकरण सोहळा ही तुम्हाला इन्फिनिटी फॉन्ट वापरला आहे, बघू शकता. ते ह्यामध्ये पण तुम्ही चेंजेस करू शकता. त्यानंतर बाकीचे जे फॉन्ट आहेत भावांनो ते मी साधेच वापरले आहेत. ह्यामध्ये तुम्ही सर्व चेंजेस करू शकता. बघू शकता डेट वगैरे हे सगळे मराठीमध्येच आहेत, त्यामुळे तुम्ही काही चेंज करू शकता. तुम्हाला पाहिजे जर तुम्हाला कोणाची ऑर्डर वगैरे आली असेल तर तुम्ही हा वापरू शकता PLP file आणि तुम्ही तुमच्या कस्टमरला देऊ शकता. हे बघू शकता, पूर्ण म्हणजे फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेले आहे. तरी भावांनो व्हिडिओ स्किप करू नका. या व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे PLP फाईलचा, बघू शकता.
फुल म्हणजे फुल HD मध्ये बघू शकताय. इथं वडिलांचं नाव आहे, मुलाच्या वडिलांचं नाव आहे, बाळाचे त्या, हे बघू शकता. फुल म्हणजे कार्यस्थळ, निमंत्रक वगैरे, फुल म्हणजे फुल चेंजेस करू शकता ह्याच्यामध्ये. काही नाही, फक्त 2 मिनिटात पत्रिका तुमची तयार होईल नामकरण सोहळ्याची. भावांनो, व्हिडिओ कसा आहे हे मला लाईक करून नक्की सांगा. जर कोणाला अडचण असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि मेसेज करा, तिथं तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. भावांनो, जर आपल्या कोणी चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा व्हिडिओला. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.